माझा एक अनुभव सांगणार आहे प्युअर वेल्थ क्रिएशनचा. होय, आणि ते करता येतं. एक दोन हजार बारा साली मला कोणीतरी सांगितलं होतं, मला माझ्या सी एला, की तुम्ही अनलिस्टेड शेअर्समध्ये इंटरेस्टेड आहात का विकत घेण्यासाठी. तेव्हा आम्हाला कळलं नाही काय अनलिस्टेड असतात, म्हणून आम्ही अभ्यास केला. तेव्हा आम्हाला कळलं की या पब्लिक लिमिटेड कंपनीज असतात, फक्त या लिस्टेड नसतात. होय, या लिस्टेड नसतात. कुठलीही कंपनी, प्रत्येक कंपनी लिस्टेड असते असं नाही, तीही लिस्टेड नसतात. पण याचे शेअर्स कसे मिळतात, तर त्यांचे जे होल्डर्स असतात, भागधारक असतात, त्यांना काही ना काही कारणासाठी, वैयक्तिक कारणासाठी ते शेअर्स विकायचे असतात. तर अशी आम्हाला संधी आली बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि आर बी एल म्हणजे रत्नाकर बँक, या दोन बँकांची. आणि त्यावेळेला आम्ही बॅ बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचे एकशे ऐंशी रुपयाला शेअर्स घेतले होते, दोनशे, आणि रत्नाकर बँकेचे एक दोनशे तीनशे घेतले होते चाळीस बेचाळीस रुपयाला. अशा रीतीने आम्ही ते गुंतवणूक केली. आणि नंतर मी आणि माझा सी ए विसरून गेलो. एक सहा सात वर्षानंतर आम्हाला ईमेल आला की या दोघांनी I P ओसाठी अप्लाय केलेला आहे. आणि त्याच्यात एक होतं, I P O आल्यानंतर आम्ही ते शेअर्स एक वर्ष विकू शकत नाही, त्याला बंधन होतं, लिमिटेशन्स होतं, लॉकिंग पिरियड होता. I P O आला आणि नंतर बॉम्बे स्टॉक एक्सचेंज सातशे आठशे रुपयाला लिस्ट झाला, रत्नाकर बँक एक चारशे रुपयाला लिस्ट झाला. आणि असे नंतर हे शेअर्स पळत गेले. जेव्हा मी विकले, जेव्हा मला विकायची संधी आली, त्यावेळेला बॉम्बे स्टॉक एक्सचेंज झाला होता बाराशे रुपये, रत्नाकर बँक झाला होता सहाशे रुपये. लक्षात घ्या, एकशे ऐंशी रुपयाला एक शेअर्स घेतला होता एक, आणि चाळीस बेचाळीस रुपयाला एक घेतला होता. त्याचे एवढा परतावा त्यावेळेला आम्हाला मिळत होता. आणि होय, आम्ही आमचे थोडे शेअर्स विकले आणि प्रॉफिट बुक केला. आणि हे सर्व असताना जेव्हापर्यंत हे अनलिस्टेड होते त्यावेळेला सुद्धा आम्हाला डिव्हिडंड मिळत होतं. जर कोणी स्प्लिट होणार असेल त्याचे सर्व न्यूज येत होत्या, आम्हाला ए जी एमला बोलवण्याचे ईमेल्स येत होते, हे सर्व चालू होतं. हे सर्व टोटल लिगल असतं, आपल्या डीमॅट अकाउंटमध्येच होतं. तर अशी ही संधी आम्ही तुम्हाला कायम देऊ शकतो. आम्ही तुम्हाला एक चांगली बातमी देतो. National stock exchange N S E आणि एन एस डी एल हे शेअर्स आता लोक उड्या मारून विकत घेत आहेत. कधी लिस्ट होणार कोणाला माहीत नाही, पण एन एस ई पाहिजे, एन एस ई पाहिजे, एन एस डी एल पाहिजे, एन एस डी एल पाहिजे. जो सांगेल त्या भावाने विकत घ्यायला तयार आहे.
आता अशी लोक आता भरपूर याच्यामध्ये एक जनजागरण झालेली आहे, अवेअरनेस आलेला आहे, तर पण चांगल्या कंपनीज पाहिजे. आता एन एस ई आहे, कोण नाही घेणार? National N S D L आहे, National Securities Deposit Limited, central गव्हर्नमेंटची company, कोण नाही घेणार? तर अशा कंपनीसुद्धा आता उपलब्ध आहेत. जे आता एच डी बीबद्दल बोलतोय, ज्यांनी आता I P Ola apply केला आहे, ते एच डी बी आम्ही काही वर्षापूर्वी फक्त साडेतीनशे रुपयाला घेतले होते. होय, पण यात एकच असतं की I P O कधी येणार हे माहीत नसतं. म्हणून तुम्ही सगळे पैसे टाकायची गरज नाही आहे, काही पैसे टाका, इन्व्हेस्ट करा आणि याचा प्युअर वेल्थ क्रिएशनचा अनुभव घ्या. ह्याची तुम्हाला कुठेही बातमी कळणार नाही, हे न्यूजमध्ये येत नाही, पण येस, हे कम्प्लिटली लिगल आहे. तुम्ही तुमच्याच डिमॅट अकाउंट व्यवहार करता, तुम्ही तुमच्याच चेकनी तुमच्याच बँकेने पैसे देता, चेकनी पैसे देता, तुम्हाला प्रॉपर रिसीट मिळतं. त्या रिसीटमध्ये त्या कंपनीचा जे ब्रोकर्स आहेत त्यांचा ऑफिसचा ॲड्रेस असतो, लँडलाईन नंबर असतो, ईमेल असतो आणि ते तुम्हाला रिलेशनशिप मॅनेजर पण देतात. अशा सर्व काळज्या त्या घेतात. तुम्ही पण अशी घ्या आणि एक चांगला वेल्थ क्रिएशन करा. का म्हणून कायमच आपण सामान्य गुंतवणूकदार राहायचं, हा पण एक सुंदर मार्ग आहे. नक्की करा. धन्यवाद.